हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता स्वयंपाक वगैरे हे ते झालेला आहे माझा, कामही पण पूर्ण आवरून गेलेले आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, माझे मध्ये 8 दिवस, 8 दिवस नाही, 4, 5, 6 दिवस व्हिडिओ आलेच नाही, 5-6 दिवस लाँग व्हिडिओ. तर त्याच्यामुळे मग मी सतत लग्नातले 3 व्हिडिओ टाकलेले आहे. तर तुम्ही तर पाहिलेच असन, ज्यांनी नाही पाहिले ते नक्की स्किप न करता नक्की जाऊन पहा. खूप छान झालेले आहे व्हिडिओ लग्नातले, खूप फुल एन्जॉय केला आम्ही. आणि तर चला आता मग मी रेग्युलर उद्यापासून व्हिडिओ टाकायची सुरुवात करेल. आणि शॉर्ट व्हिडिओ पण कमीच केलेले आहे मी. आणि माहीत नाही माझा वॉच टाईम खूप कमी होऊन राहिलेला आहे. माहीत नाही असं असते ना का आता लाँग व्हिडिओसाठी 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब एक वर्षात पाहिजे, म्हणजे 365 दिवसात. आणि शॉर्ट व्हिडिओसाठी काय म्हणते 10 मिलियन व्ह्यूज, म्हणजे 100K views पाहिजे. आणि 100K नाही, माहीत नाही, 100 लाख म्हणजे 10 मिलियन व्ह्यूज पाहिजे <clears throat> 90 दिवसात. आणि 1000 सबस्क्रायबर तर कसेही बनवून जाते, पण भेटून जाते आपल्याला, पण वॉच टाईम पूर्ण नाही होत. दोन्ही कॅटेगरी म्हणजे आपला पूर्ण करणं म्हणजे खूप कठीण आहे. एखाद्याचाच व्हिडिओ व्हायरल वगैरे होते तर त्याच्यामुळे त्यांचं कवर होऊन जाते 3 महिन्यात. आपल्यासारख्याला तर खूप कष्ट करावं लागते. पण चला आता कष्ट केल्याने, कष्ट करू तेव्हाच फळ मिळेल आणि मिळेल तसं चांगलंच फळ मिळेल असंही म्हटलं तरी चालते. आणि कष्ट तर चालूच आहे, कारण आता लाईव्ह वगैरे घेते, लाईव्हवरही लोकं चांगले नाही आहेत, काय बोलतात काय नाही काही समजत नाही त्यांना. तर तशी मी मागे हटत नाही, कारण मी जब्बर आहे, मागे हटणारी बाई नाही आहे. कारण आपले व्हिडिओ तर टाकतच जाईल. पण आता लाईव्हचं वाटते थोडं, तर चला आता येतेच, 10तला एखादा तर निघतेच असा, तर ते काही हे नाही. आता लाईव्ह मी जसं झालं तसं घेते, जसं सकाळी किंवा मग संध्याकाळी 2 वेळा. दुपारला तर घेणं होतच नाही, कारण का बाकीचेही कामं राहते. <clears throat> कारण लेडीज लेडीजला समजू शकते कामं किती असते. आणि माझं तिकडून आला लग्नावरून तेव्हापासून गळा खूप खसखस खसखस करत आहे. आणि लाईव्ह वगैरे राहते 1 तास पूर्ण असं कंटिन्यू बोला हे ते, त्याच्यामुळे थोडं म्हणजे आवाज बसतेच, तो काही प्रॉब्लेम नाही. तर चला आता बाकीचा व्हिडिओ बघा. खूप मजेदार स्वयंपाक केला ना मी तेव्हाचा एक खूप मजेदार व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. थोडा कॉमेडी पण केलेला आहे, तर नक्की बघा जाऊन.
केली भाजी?
तुमची ना माझी. कायची केली भाजी? दिवस नाही निघत तर भाजी काय केली, भाजी काय केली?
अरे तर भाजी नाही करशील तर खाईन काय?
मग करतो ना, तुमची करतो, माझी करतो.
डाळ 170 रुपये किलो आहे ना, वरण तर करतच नाही.
आलू तर शिजूनच नाही राहिले अजून हाडासारखे. डाळ भाजी आहे रात्रीची.
नाही नाही, तुला आलू वांग्याची आवडते ना, तर बस.
मला तर आलू वांग्याचीच आवडते.
म्हणून तेच करायचं.
अजून वेळ होऊन राहिला, पोळ्या टाकायच्या आहे.
अरे टाकतं मांडणं भात.
तेच परवडते, भाजी ना भात, भाजी ना भात.
बर.
ते कसे झाडीतले लोक आहे ना, झाडीतले लोक, हो, झाडीतलेच काय वाटते ते. कोणत्या साईडचे लोक आहे? बिहारी.
अरे बेसन भात जर खाल्ला तर लय वाजते ना.
जाईन का बेसन भात रोज रोज?
रोज जाते, काही ना होत. पतला बेसन ना भात, बेसन ना भात करणं व्हिडिओ टाक आणि पाहून घे.
हो ना, रोज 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 भाजीचा विचार काय करावा काय नाही, खरंच आहे ना. तर त्यांना म्हटलं चला बरं आज तुम्ही व्हिडिओ काढा म्हटलं, मी आपलं काम करते. तर मी स्वयंपाक करत होती, तर त्यांना म्हटलं व्हिडिओ काढा. तर त्यांना काही एवढं समजत नाही. आता आपण कसं रोज काढून आहे ना, ते काढत नाही. तर बस एक राऊंड मारला आणि घे म्हणते तुझं तू पाहत बस, मला नाही म्हणते काढता येत व्हिडिओ असं तसं म्हणून मग मोबाईल अजून माझ्याजवळ आणून दिला. म्हणून ते कॉमेडी वगैरे खूप करतात कधी कधी, जेव्हा व्हिडिओमध्ये आले ना तर कॉमेडी वगैरे करतात छान. पण कसं आता त्यांना वेळ नाही आहे ना, वेळ नसल्यामुळे कसं कॉमेडी व्हिडिओ बनवू शकत नाही दोघंजणं. नाही तर मी आता माझं प्लॅनिंग आहेच थोडंफार, म्हणजे दोघांचेच आपलं स्वतःचं कंटेंट, रिअल कंटेंट म्हणजे असं टाकावं म्हणून. तर पाहू आता चॅनल वगैरे मोनोटाईज झाल्यानंतर वगैरे करू तसं. तर सध्या तर चॅनल मोनोटाईज असल्यामुळे मी आता लाईव्ह याच्या त्याच्याच मागे जास्त लागलेली आहे. तर मग चला आता माझा स्वयंपाक वगैरे झाला, तर फक्त पोळ्याच व्हायच्या होत्या, भाजी वगैरे झाली होती. आणि भाजी वगैरे शिजून झाल्यानंतर मग केल्या मी पोळ्या. आणि सकाळची धांदल तर एका लेडीजलाच माहीत आहे किती राहते ते, कारण की असं म्हणजे चाय घ्यायला वगैरे वेळ नाही राहत, एवढी धांदल असते. तर मग झाला, मग मी माझा स्वयंपाक पूर्ण केला. असं आहे, सकाळी उठलं भाजी काय करून, संध्याकाळी उठलं भाजी काय करू, बनेनवर राहते वाटल्यास, टी शर्ट घालत नाही आणि भाजी काय केली विचारते. सांगा, असे माणसं राहते. हां, आपणच करा सगळं. भाजीचा विचार टेन्शन, सकाळी नाही उठत तर भाजीचा विचार, झोपेतूनच करा लागते, भाजी काय करावं, भाजी काय करावं, भाजी काय करावं. असं बाईचं जीवन आहे, आहे की नाही? माणसं कमवून आणते ना, म्हणून बायकोवर घरी येऊन डेअरिंग टाकते, असं राहते. तर आजच्यासाठी एवढंच. हा होता माझा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.